सत्याची धरून कास, बळी होताच माझा खास. हे सत्याची धरून कास, बळी होताच माझा खास. लहान
नमस्कार, मी बाळासाहेब रास्ते, चक्रवर्ती बळीराजा सांस्कृतिक मंच. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं शेतकऱ्याचे आराध्य दैवत चक्रवर्ती बळीराजा आणि क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी सांगितलं होतं की बळी हा कुळस्वामी आहे आणि कुळस्वामीचा शोध मोहीम आणि चक्रवर्ती बळीराजावरचं एक संशोधन, चक्रवर्ती बळीराजाच्या नावानं महाराष्ट्रातल्या सर्व विचारवंत संशोधक, लेखक आणि साहित्यिक यांना एकत्रित करण्याची मोहीम आजपासून क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना अभिवादन करून आज फुलेवाड्यातून या मोहिमेला आज आम्ही सुरुवात करतोय. या मोहिमेमध्ये चक्रवर्ती बळीराजाच्या निमित्तानं काम करणाऱ्या, संशोधन करणाऱ्या समस्त संशोधकांना, बळीप्रेमींना विनंती आहे की आपण या मोहिमेमध्ये हजारोंच्या संख्येने सहभागी व्हा.
सत्याची धरून कास.
या ठिकाणी आरती देवकुळे आहे.